कार्ला आणि मळवली दरम्यान इंद्रायणी नदीवरील जुना पूल जीर्ण झाल्याने तो पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पुलाचे बांधकाम ऑक्टोबर महिन्यापासून सुरू करण्यात आले आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी कामाचा वेग दिसून येत नसल्याने जून महिन्यात पावसाळा सुरू होण्यापूर्वी हे काम पूर्ण होणार का असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. एप्रिल आणि मे महिन्यात हे काम पूर्ण होणे गरजेचं आहे, अन्यथा कार्ला मळवली परिसरातील जवळपास पंचवीस गावांचा संपर्क तुटणार आहे. या पुलाचे काम एकतीस मे पूर्वी पूर्ण करा अशी मागणी एकविरा कृती समितीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग मावळ यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याशिवाय या संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन देखील या मागणीचा पुनरुच्चार करण्यात आला आहे. मळवली भागामध्ये जगप्रसिद्ध भाजे लेणी, लोहगड व विसापूर हे किल्ले असल्याने महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून मोठ्या प्रमाणात पावसाळी पर्यटनासाठी पर्यटक या परिसरामध्ये येत असतात. पुलाचे काम पूर्ण न झाल्यास येणाऱ्या पर्यटकांना व कार्ला मळवली परिसरातील पर्यटन व्यवसायाला याचा मोठा फटका बसणार आहे. तसेच येथील पंचवीस गावांचा संपर्क तुटणार असल्याने या भागातील कामगार, शेतकरी वर्ग, विद्यार्थी, दुग्ध व्यावसायिक यांना देखील या सर्वांचा कमालीचा त्रास सहन करावा लागणार आहे.
सर्वप्रथम हा जो आपला भाग आहे हा पर्यटन भाग आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक येतात. पर्यटकांच्या जीवावर सर्व व्यावसायिक या ठिकाणी कमवतात. पण असा मुद्दा नाही की फर फक्त पर्यटकांचा विषय किंवा स्थानिकांच्या रोजगारांचा विषय, या ठिकाणी विद्यार्थ्यांचा विषय, या ठिकाणी दूधवाल्यांचा विषय, रिक्षावाल्यांचा विषय, स्थानिक प्रत्येक व्यावसायिकाचा विषय. आणि जर हा पूल झाला नाही तर याची हानी मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण चार महिने हा व्यावसायिकतेचा असतो, त्याच्यावर वर्षभर आपला स्थानिक सामान्य माणूस कमवतो आणि खातो. आणि जर हा पूल झाला नाही तर याची मोठ्या प्रमाणात हानी होणार आहे, व्यावसायिकांनाही होणार आहे, स्थानिकांनाही होणार आहे, विद्यार्थ्यांनाही होणार आहे, सर्वांनाच होणार आहे.
जर ह्या इंद्रायणी नदीमधला राळोड काढला गेला नाही तर जवळजवळ सात हजार एकर जमीन ही जी पेरणीखाली येते भातसाती ती अत्यंत नष्ट होईल. कारण की दरवर्षी ह्या पट्ट्यामध्ये पडणारा धोधो पाऊस तीन महिने चालतो. त्यावेळेस पूल चांगला असताना सुद्धा देखील दबावाच्या पोटी जे पाणी मागं येतं आणि त्या पाण्याचं परकू पाण्याचा पूर्ण दबाव हा पसरला जातो, तेव्हा ते शेत ते पाणी शेतात जातं आणि शेत शेत खात्यात पाणी गेलं की जे ते जे भात पेरलेलं आहे ते भाताचं पूर्ण नुकसान होतं. आणि म्हणून शेती व्यवसाय टिकवायचा असेल तर पूल लवकर झाला पाहिजे, त्यातला राळोड काढला पाहिजे, आमची विनंती.
रेल्वेने प्रवास करणारे जे अनेक कामगार, विद्यार्थी असतील, या सर्वांना पुणा लोणावळ्यापर्यंत जे लोकल चालते तर पुण्यापर्यंत पोहोचण्यासाठीचा वेळेचे आणि आर्थिक जी आज बचत होती की आज पुण्यापर्यंत लोक माणूस मळवली या स्टेशनवरनं फक्त दहा रुपये तिकीट आहे. त्यानंतर वेळ पंचावन्न ते साठ मिनिटात पुण्यामध्ये पोहोचतो. तेच जर हा रोड झाला नाही तर त्याला हायवेने जायचं झालं तर एका बाजूच्या प्रवासासाठी शंभर रुपयापेक्षा अधिकची पैसे आणि वेळ जवळजवळ दोन ते अडीच तास एक साईडला प्रवास करण्यासाठी. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचं या ठिकाणी नुकसान होणार आहे की वेळेचं सुद्धा आणि पैशाच्या बाबतीत आर्थिक बाजूचंही नुकसान हजारो विद्यार्थ्यांचं आणि कामगारांचं होणार आहे. त्यामुळे हा पूल लवकरात लवकर पावसाच्या अगोदर पूर्ण व्हावा आणि हा रस्ता सुरळीत सुरू पूर्ववत चालू करावा अशी विनंती.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते ज्ञानेश्वर राठोड हे स्वतः या ठिकाणी आले असता एकविरा कृती समितीच्या सर्व सदस्यांनी त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी त्यांची भेट घेऊन आपली या पुलासंदर्भातील चिंता त्यांच्यापुढे व्यक्त केली असता त्यांनी हे काम वेळेत पूर्ण होईल असे आश्वासन उपस्थितांना दिले.
तर सदर म्हणजे आता हे कार्ला अं, एकविरा म्हणजे इंद्रायणी नदीवरचा पूल आहे कार्ला इथला. तर याची लांबी टोटल आपली शंभर मीटर आहे. दहा मीटरचे आपले दहा गाळे असे आर्च प्रकारचे गाळे आहेत आपल्याकडे. तर असं आपलं हे अं, पूल आहे. पुलाची रुंदी आपली वरची बारा मीटर आहे. एक एक मीटर दोन्ही साईडला फुटपाथ आणि अं, नऊ मीटर आपला रस्ता असा पूल आहे. तर आपला आता दहा गाळ्यांपैकी आता सगळे फाउंडेशन आपले पूर्ण झालेले आहेत. सबस्ट्रक्चर म्हणजे आपली जी कॅप लेवल असते तिथपर्यंत पण एक पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आता हे जे आर्चचे जे गाळे म्हणतो आपण म्हणजे शटरिंग मटेरियल, ते शटरिंग मटेरियल आता चार गाळ्यांचं आपल्याकडे रेडी आहे. चार पैकी आपले आता हे एक दोन बांधून झालेत, एक दोन आता एक आठ दिवसात बांधून होतील. त्या पुढचे चार गाळ्यांचं अजून मटेरियल सेम ते आता कास्टिंगला त्यांनी घेतलेलं आहे. ते ते एक पंधरा दिवसात ते होईल आणि जेणेकरून आपलं ते तिथलं पण जे काम आहे खाली ते पण वरती येईल. आणि सा- एक दीड महिन्यामध्ये आपलं साधारणतः हे पूर्ण करण्याचं कमीत कमी गाडी म- पूर्ण म्हणजे अप्रोच सोडून कमीत कमी गाडी तरी आपला प्रवास पूर्ण होईल चालू असं नियोजन.
चालू आहे.
साधारणपणे उंची काय याची, हाईट पुलाची?
पुलाची हाईट जी आधीची जी उंची होती त्याच्यावरती एक तीन फूट आहे.
नाही नाही हे जे आर्च आहे हे आर्च साधारणपणे काय याचे आहे?
दहा मीटर गाळा, दहा मीटर आपलं त्याचं हे रुंदी आहे त्याची.
अच्छा, ओके ओके.
हम्म, उंची साडेपाच मीटर आहे.
परंतु जून महिन्याच्या आधी हे काम निश्चित पूर्ण होईल अशी तुम्हाला
हो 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 दहा दहा जून पर्यंत आपलं टार्गेट आहे. एकतीस मे पर्यंत एक दहा दिवस प्लस मायनस करून आपलं टार्गेट आहे. आणि डे नाईट काम चालू करायला आत्ताच अं, मी त्यांना सूचना दिली आहे. काम त्या प्रमाणात चालू पण आहे आणि होईल आपलं त्या आधी काय अडचण नाही. म्हणजे अप्रोच सोडून कमीत कमी गाड्या तरी जातील नाही का, वाहतुकीला अडचण येणार नाही असं.
पी डब्ल्यू डीचे राठोड साहेब भेटले तिथं आता त्यांनी आता सांगितले की एकतीस मे पर्यंत हा पूल आम्ही पूर्ण कर करू, वाहनं ये जा करण्यासाठी हा पूर्ण करू. जर नाही झाला तर त्याच्यानंतर हे आजूबाजूचे जे जे गाववाले आहेत ते सगळे रस्त्यावर उतरू. एकविरा कृती कृती समितीच्या माध्यमातून असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे.
धन्यवाद.